नमस्कार मंडळी, मी sunil Dmello Vasai. 1739 ते 2024 जवळपास 285 वर्ष लोटून गेलेली आहेत. पण मी जेव्हा कधी आमच्या समुद्रावर येतो, म्हणजे आमचा वटार समुद्रकिनारा, नवापूर समुद्रकिनारा आणि तिकडून दिसणारा हा अर्नाळ्याचा किल्ला, तेव्हा तेव्हा मला वसईचा रणसंग्राम आठवतो. तेव्हा तेव्हा वाटतं की त्यावेळी 1739, 38 ते 40 हा जो धामधुमीचा काळ होता, नक्की काय झालं असेल. पोर्तुगीज जे जगभरात नावाजलेले होते चांगले, त्यांचं आरमार प्रचंड शक्तिमान होतं, त्यांचं कसं काय पराभव केला असेल आपण मराठ्यांनी आणि त्यांना पूर्णतः वसईतून हद्दपार केलं, गोव्यापुरता मर्यादित ठेवलं, हे कसं काय शक्य केलं असेल. अंगावर शहारे येतात हे सर्व विचार जेव्हा मनात येतात तेव्हा. काय गलबते इकडे आली असतील, कशी लढाई झाली असतील, छोट्या मोठ्या लढाया देखील झाल्या असतील हातघाईच्या. आणि इकडनं वसईचा समुद्रकिनारा आणि Vasai किल्ला, थोडक्यात Vasai किल्ला इकडून मला वाटतं जवळपास 18 किलोमीटर आहे, 18 ते 20 किलोमीटर आहे. ते वसईचा किल्ला कसा काबीज केला, त्या अगोदर अर्नाळ्याचा किल्ला कसा काबीज केला. अर्नाळ्याचा किल्ला ज्या बेटावर आहे त्याला गाईचं बेट असं म्हटलं जातं. एकंदर कसं काय केलं असेल, कोळींचे आपले जे स्थानिक रहिवासी होती त्यांनी काय कशी गलबत दिली आणि कसा ह्या किल्ल्यावरती धावा बोलला गेला, सर्वच रोमांचित करणार आहे. समुद्रकिनारी आल्यानंतर हे भाव नेहमी माझ्या मनात येतात आणि वाटतं हे आपल्यासमोर आता टाईम मशीन वगैरे मिळावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जावं, मराठ्यांचा जो सुवर्ण काळ होता त्या काळात जावं असं वाटतं.